नाव काय आहे? आपल्या कार्यक्रमाचं नाव काय? जल जीवन मिशन प्रकल्पांतर्गत काय करायचं आहे? कार्यक्रमाचं नाव काय आहे? स्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण. विषयाचं नाव पाठ करून घ्यायचं, स्रोताचे बळकटीकरण व शाश्वतीकरण हा आपला विषय आहे. विषयाला पाठ करून घ्यायचं, कारण की याला थर्ड पार्टी इन्स्पेक्शन आहे. गावामध्ये थर्ड पार्टी केंद्र सरकार पाठवणार आहे, ती येऊन गावामध्ये चौकशी करेल तर तुम्हाला कितपर्यंत हा प्रकल्प समजला किंवा नाही समजला हे तुमच्याबद्दल चर्चा करणार आहेत. म्हणून प्रकल्पात विचार करताना आपल्याला विचार करावा लागेल. नंबर तीन, निर्धारित गुणवत्ता मानकानुसार पिण्याच्या पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करणे. म्हणजे जे शासनाने मानक ठरवून ठेवलेले आहे की प्रति व्यक्ती प्रति दिवशी किती पाणी द्यायचं, कसं पाणी द्यायचं, याचे मानक प्रमाणित करूनच तुम्हाला पाणी द्यायचं आहे. त्यानंतर पाणी पुरवठा प्रणालीचे नियोजन, अंमलबजावणी आणि व्यवस्थापन स्थानिक समुदायाला सहभागी करून घेणे. प्रत्येक पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये गावकऱ्यांचा सहभाग असला पाहिजे, कारण गाव कोणाचं तुमचं, पाणी कोणाचं तुमचं, आणि म्हणून तुमचा सहभाग यात असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर पाणी आणण्याशी संबंधित महिला आणि मुलीवरील श्रम आणि वेळेचा भार कमी करणे. महिलांचं सर्वात मोठं पाणी भरण्यावरती वेळ जातो, तो वेळ वाचावं आणि मुलांचं श्रम कमी व्हावं म्हणून या प्रकल्पाची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यानंतर समावेशता सुनिश्चित करण्यासाठी उपेक्षित समुदायांना आणि पाण्याच्या टंचाई असलेल्या क्षेत्रांना प्राधान्य देणे, जलजन्य रोग कमी करणे. आजार सर्व सर्व तुम्ही कधी ऐकलं का की बिना पाण्यापासून कोणी मरण पावलं, मृत्यू असं ऐकलं कधी? पण पाणी दूषित होता, पाणी खराब होता म्हणून है ना संबंधित व्यक्ती दगावलं असं आपल्याला नेहमी ऐकायला मिळतं. परंतु पाण्यामुळे पाणी मिळालंच नाही म्हणून सगळे मरण पावलं असं काही झालेलं नाही.
हो हो या ना.
पुढे थोडस वरती, जल जीवन मिशन अंतर्गत काही उपलब्धी.
भरपूर आहे. या लवकर. माझे पाय आले.
प्रत्येक घराला पाणी देण्याचे जवळपास शासनाचा ऐंशी टक्के हा प्रकल्प पूर्णत्वास आलेला आहे. काही टक्के वीस टक्के अजून ते काम करत आहेत. बऱ्याचशा कुटुंबांना नळ योजना दिलेली आहे. पाण्याचे स्रोत आणि महत्व, आपला जो विषय आहे पाण्याच्या स्रोतांचे बळकटीकरण, त्याचे शाश्वतीकरण. आपल्या गावात विहीर झाली, टंकी झाली, घराघरात नळ आले, पाईपलाईन झाली, पण विहिरीला पाणी नसेल तर विहिरीला पाणी नसेल तर काही फायदा होणार नाही. आणि जमिनीत पाणी नाही तर विहिरीला पाणी येणार नाही, आणि विहिरीला पाणी नाही तर टाकीत पाणी नाही, आणि टाकीत पाणी नाही तर नळाला पाणी नाही. आणि म्हणून शासनाने हा प्रोग्राम ठेवलेला आहे. कोणता प्रोग्राम ठेवलेला आहे? स्रोत बळकटीकरण व त्याचे शाश्वतीकरण. कारण की जोपर्यंत जमिनीमध्ये पाणी मुरणार नाही, जिरणार नाही, अडणार नाही, तोपर्यंत पाण्याची पातळी वाढणार नाही. आणि पाण्याची पातळी जर वाढली नाही तर मग विहिरीला पाणी नाही, आणि विहिरीला पाणी नाही तर टाकीला पाणी नाही, आणि टाकीला पाणी नाही तर नळाला पाणी नाही, आणि नळाला पाणी नाही तर घराला पाणी मिळणार नाही. आणि म्हणून शासनाने हा महत्वाकांक्षी ट्रेनिंग तुमच्याकरता ठेवलेला आहे. काही कारणामुळे लोकांना किती सांगायचं कशाला ट्रेनिंग, ट्रेनिंग एकच नसतो. ट्रेनिंगमध्ये वेगवेगळ्या विषयाचे ट्रेनिंग दिले जातात. पहिले तुम्हाला दिली पाणी कसं वापरायचं, नंतर ट्रेनिंग दिली पाणी शुद्ध कसं ठेवायचं, मग ट्रेनिंग त्याच्या आधी ट्रेनिंग दिली योजना कशी बांधायची, मग पाणी कसं वापरायचं जलसाक्षर, मग कोणतं दिलं पाणी गुणवत्ता, पाण्याची गुणवत्ता कशी ठेवायची, आणि आता कोणतं दिलं की विहिरीमध्ये पाणी आलं, टाकीत पाणी आलं, जमिनीखाली पाणी मुरलं पाहिजे. अशा प्रकारचा शाश्वतीकरण ट्रेनिंग तुम्हाला देत आहे. आणि म्हणून कुठलंही ट्रेनिंग शासनाचं हा एकाच प्रकारचं ट्रेनिंग नाही. म्हणून मनातले गैरसमज काढून टाका. शासन वारंवार बोलवते, वारंवार बोलवते, तर प्रत्येक विषय वेगवेगळे दिलेले आहेत. एका वेळेस समजून सांगितलं समजणार नाही. आता तुम्हाला जमिनीत पाणी कसं मुरवायचं, कसं जिरवायचं, कसं अडवायचं हेच माहित नसेल तर, म्हणून जल जीवन मिशन मध्ये हे सगळं तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. त्या अंतर्गतच हे ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. चार स्रोतांचे प्रकार आहेत. स्रोतांचे प्रकार किती? चार. पहिला प्रकार काय आहे? पहिला प्रकार आहे पृष्ठभागावरील पाणी. पृष्ठभाग म्हणजे जमिनीच्या वरच्या. कोणत्या कोणत्या द्वारे मिळते पाणी? पृष्ठभागावर काय काय केलं जातं बघा, झरा, नदी, तळे, तलाव, जलाशय आणि चेकडॅम हे काय आहे पृष्ठभागावरील. त्यानंतर नंबर दोन भूजल. भूजल म्हणजे काय? जमिनीखालचं पाणी. नंबर तीन जमिनीखाली म्हणजे उघडी विहीर, बोरवेल, बरोबर आहे की नाही? अशा प्रकारे हँडपंप, हा हँडपंप, ट्यूबवेल, हे काय झालं भूजल म्हणजे जमिनी खालचे. आणि त्यानंतर पावसाचे पाणी. जो पावसाचा पाणी पडतो त्या पाण्याला जमिनीमध्ये मुरवायचं, अडवायचं, जिरवायचं आणि साठवणूक करून ठेवायची आहे. असं तिसरा स्रोत. पाव म्हणजे पावसाचे पाणी हा कितवा स्रोत आहे? तिसरा. पहिला कोणता? पहिला स्रोत कोणता? भूपृष्ठावरील, त्याच्यात नदी, नाले, तलाव, झरे, चेकडॅम. दुसरा भूजल, हातपंप, उघड्या विहिरी आणि बोरवेल आणि ट्यूबवेल, हे झालं भूजल जमिनीखालचं. तिसरा पावसाचे पाणी. पावसाचे पाणी पडते त्याला साठवा, जिरवा, मुरवा आणि जमिनीत साठवून ठेवा. टंकीत बांध म्हणजे मोठ्या टाक्या बांधून साठवून ठेवा. अशा प्रकारचे पावसाचे पाणी. आणि चौथा काय आहे? समुदाय स्रोत. समुदायाने बांधलेले स्रोत म्हणजे कोणते कोणते? चेक डॅम, नाला डॅम, जलाशय, सीएनबी माती नाला बांध, शेततळे. हे आहे ना आपण आपल्या शेतात बांधतो की नाही छोटे छोटे, हे झाले समुदायाच्या स्तरावरचे आधारित. अशा चार प्रकारे स्रोतांचं आपल्याला ह्या विषयाच्या अंतर्गत, ह्या ट्रेनिंगच्या अंतर्गत आपल्याला जे चार विषय अभ्यासाचे आहेत. पहिला आहे स्रोतांचे प्रकार चार, भूपृष्ठावरील, भूजल, पावसाचे पाणी आणि समुदायाद्वारे स्रोत निर्माण केलेले स्रोत. अशा प्रकारे चार स्रोतांचा आपल्याला दोन दिवसामध्ये अभ्यास करायचा आहे. लक्षात घ्या. तुम्हाला.